नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 27 ट ढ ठ छ ष या पाठाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. चित्रे बघ, नावे सांग. ट टाळ, वाटाणा, ढ ढोल, कढई. ट ढ आवाज ऐक. ट ढ अक्षरे बघ. ट ढ अक्षरांना गोल कर. बघा, टोपी या शब्दामध्ये ट ला गोल केलेलं आहे. तसं वाटी ट ला गोल करा. टोपली ट, टिकली या शब्दामध्ये ट ला गोल केला. टरबूज या शब्दात ट ला गोल करा. टरफल ट ला गोल करा. आता पुढे काढ हा शब्द आहे, यामध्ये ढ ला गोल केलेले. त्याच पद्धतीने पुढचा शब्द ढग या शब्दामध्ये ढ जो आहे त्या ढ ला आपल्याला गोल करायचा आहे. तर आता आपण ढ ला गोल करूयात. ढ, ढोकळा या शब्दामधील ढ, ढोलकी या शब्दामधील ढ ला गोल करू. ढुमढुम या शब्दामध्ये ढ ला गोल केलं, पुन्हा ढ आहे त्यालाही गोल करा. ढगाळ या शब्दामधील ढ ला पण गोल करा. अशा पद्धतीने आपण ट आणि ढ ज्या ज्या ठिकाणी आहे त्यांना आपण गोल केलेलं आहे. ठ ठ ठसा. ठ आवाज ऐक, ठ अक्षर बघ, ठ अक्षराला गोल कर. आता या ठिकाणी काही शब्द आहेत. ठाम या शब्दामधील ठ ला गोल केलं. काठी या शब्दामध्ये ठ ला गोल केलं. ठेचा या शब्दामध्ये ठ ला गोल करा. ठळक या शब्दामध्ये ठ ला केलंय. पुढचा ठिकाण या शब्दामध्ये ठ ला गोल केलं. कठीण या शब्दामध्ये ठ ला गोल करा. ठसठस या शब्दामध्ये ठ आणि ठ ला गोल केलं. ठणठण या शब्दामध्ये ठ आणि पुन्हा दुसरा ठ. अशा पद्धतीने आपण ठ ज्या ज्या ठिकाणी आहे त्यांना गोल करायचं आहे. छ, छ छत्री. छ आवाज ऐक, छ अक्षर बघ, छ अक्षराला गोल कर. या ठिकाणी काही शब्द आहेत. पहिला शब्द आहे छत्र, यामध्ये छ ला गोल केलं. छडी, छडीमध्ये छ ला गोल करा. छटा, छ ला गोल करा. छंद, छ ला गोल केला. छत, छ ला गोल करा. छान, छ ला गोल करा. छाया, छ. छावा या शब्दामध्ये छ ला गोल करा. छापा या शब्दामध्ये छ ला आपण गोल करूया. छकुली या शब्दामध्ये छ ला गोल करू. बछडा या शब्दामध्ये छ ला गोल करा. छावणी या शब्दामध्ये छ ला गोल करूयात. अशा पद्धतीने आपण ज्या ज्या ठिकाणी छ आहे त्याला गोल करायचा आहे. श, श आवाज ऐक, श अक्षर बघ, श अक्षराला गोल कर. या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत ते बघूयात. पहिला शब्द आहे भाषा, या शब्दामध्ये श ला गोल करा. भाषण यामध्ये श ला गोल केलेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे चषक, या शब्दामध्ये श ला गोल करूयात.
त्यानंतर विषय या शब्दामध्ये श ला गोल केलं. नंतर विशेष या शब्दामध्ये श ला गोल करा. आषाढ या शब्दामध्ये श ला गोल केले. औषध या शब्दामध्ये श ओळखून श ला गोल करायचा आहे. अशा पद्धतीने सर्व शब्दांमध्ये श ज्या ठिकाणी आहे त्याला आपण ओळखून आणि गोल करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.